छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आलेल्या टीडीआरच्या फायली आता ऑनलाईन होणार आहे. आतापर्यंत किती जणांना टीडीआर दिला याची यादी महानगरपालिकेच्या वेबसाईटवर टाकण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. शहरातील 300 चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्रावर बांधकाम करताना अतिरिक्त FSI साठी 50% टीडीआर वापरण्याचा महानगरपालिकेने घेतलेला निर्णय UDCPRच्या नियमानुसार घेतल्याचं प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय.
काही लोकांचे आज काही बातमी मी बघितलं, ते परत मी यापूर्वी पण सांगितलं होतं, ज्या वेळेला आपण कुठलाही बातमी करत असताना तुम्ही एकाच वेगळं बाजू घेत असताना महापालिकेची अधिकाऱ्यांची बाजू ऐकणे फार महत्वाची आहे, जेणेकरून लोकांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही. म्हणून परत एकदा मी क्लॅरिटी देतो, TDR जे आहे आज शहरामध्ये एखादा विकास आराखडाचा विकास करत असताना त्या जमिनी आपल्याला उपलब्ध असणे फार गरजेचं असतं. एखादा जमीन सरकारी जमीन तर आपल्याला मिळतो, परंतु खाजगी जमीन मिळण्याकरिता तीन प्रमुख मार्ग आहेत. एक आहे की जमीन भूसंपादन करणे आणि त्यालासाठी कम्पेन्सेशन आपण देतो, दुसरा आपण त्यांना TDR देतो, तिसरा एक credit note, reservation credit certificate ज्याला म्हणतो, त्याला क्रेडिट नोट सिंपल भाषेमध्ये आपण म्हणूया. आणि या महापालिकेमध्ये नवीन नियमावलीप्रमाणे RCCच्या सुद्धा देणे सुरू केलेले आहे. परंतु RCC देणे म्हणजे आपले पैसे घेण्याऐवजी एक त्यांना एक सर्टिफिकेट देतो, जेणेकरून ते त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स असेल, डेव्हलपमेंट चार्ज असेल, बेटरमेंट चार्ज असेल ते करतायत. परंतु हे सुद्धा महापालिकेला तर परवडणारी गोष्टी नाही. परवडणारी गोष्टी काय आहे ते TDR. आणि TDR ज्या वेळेला आपण लोकांना देतो त्याला वापर होणे हा फार महत्वाचे आहे. जर हा TDR वापरच नाही झाली मग तो TDR साठी कोणीही जमीन देणार नाही. आणि त्यामुळे जे काय जे नॉर्मल एक कॉमन मॅन आहे ते 300 स्क्वेअर मीटर पर्यंत ज्यांची जे प्लॉट आहे त्यावर हा गोष्टी आपण बंधन करत नाही. परंतु 300हून अधिक असलेला जे प्रामुख्याने बिल्डर्स आणि डेव्हलपर्स या सर्व लोकांना आपण हा बंधनकारक करतोय. ज्यामुळे जे एक्स्ट्रा FSI म्हणजे जे अनुज्ञेय असलेल्या FSI पेक्षा जर बांधकाम करावायची असेल त्यामध्ये 50% आपल्याला अँसिलरी FSI आणि 50% TDR. येथे अँसिलरी FSI म्हणजे त्याला आपल्याला प्रीमियम भरून आपल्याला मिळवता येतं. परंतु प्रीमियम जरी मला मिळाला ते मला फक्त पैसे मिळतं, परंतु मला कुठलाही जमीन मिळत नाही. आणि ते करायचं एखादा ग्राउंड करायची ते मग मला जागा TDR स्वरूपात मी जर देता आला आणि लोकांना TDR वापर करण्याची जर सक्ती केलं तर मला हा जमीन मिळणार आणि विकास आराखड्याच्या पूर्णपणे अंमलबजावणी होऊ शकतं.
कंपल्सन नाही करत, त्याच्यावर जो मिळतो प्रीमियम आणि तेवढ्याच प्रमाणात पुढे TDR असतो दोन. तर प्रीमियम जेवढा घेतला तेवढाच त्याने टीडीआर घ्यावा, हेच कंपल्सरी आहे. बेसिक FSI 1.1 आणि जो काही लागणारा अँसिलरी आहे तो आपल्याला फ्री आहे. पण त्याच्या पुढे जर एक्स्ट्रा बांधकाम करायचं असेल, म्हणजे थोडक्यात मोठे बांधकाम असेल तरच तो टीडीआर घेतात लोक आणि त्याच्यामध्येच ते म्हणजे घेणं आम्ही कंपल्सरी केलं. त्याच्यामुळे पूर्ण तशाच तसंच आहे, फक्त प्रीमियम जेवढा घेतला तेवढाच त्यांनी टीडीआर.